विस्थापित राऊंड व टप्पा क्रमांक 7 याविषयी आपण या व्हिडिओत माहिती पाहणार आहोत. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, शिक्षक जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेबाबत महत्त्वपूर्ण बदली प्रक्रिया 2024-25चे वेळापत्रक. शिक्षकांची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया सन 2024-25 या वर्षातील वेळापत्रक पुढीलप्रमाणे असणार आहे. बदली संवर्ग 1 28 एप्रिल 2025 ते 3 मे 2025, एकूण कालावधी 7 दिवस. बदली संवर्ग 2 4 मे 2025 ते 9 मे 2019, एकूण कालावधी 6 दिवस. बदली संवर्ग 3 10 मे 2025 ते 15 मे 2025, एकूण कालावधी 6 दिवस. बदली संवर्ग 4 16 मे 2025 ते 21 मे 2025, एकूण कालावधी 6 दिवस. विस्थापित शिक्षकांची बदली प्रक्रिया राऊंड 22 मे 2025 ते 27 मे 2025, एकूण कालावधी 6 दिवस. अवघड क्षेत्रातील जागा भरणे 28 मे 2025 ते 31 मे 2025, एकूण कालावधी 4 दिवस. उपरोक्त वेळापत्रकाप्रमाणे जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची माहिती ग्रामविकास विभाग स्तरावर देण्यात आलेली आहे. अनेक शिक्षकांनी जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेच्या वेळापत्रक करिता सर्व शिक्षक बांधवांच्या माहितीस्तव जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेचे वेळापत्रक देण्यात येत आहे. त्यानुसार आज 13 एप्रिल 2024 रोजीची पोस्ट क्रमांक 20 जिल्हा शिक्षक बदली मार्गदर्शक समूह ग्रुपवर आलेले काही निवडक प्रश्न. प्रश्न 23, अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7 यादीमध्ये नाव आले आहे, त्यानुसार बदलीसाठी कोण पात्र होणार? महत्त्वाची बाब, सध्या पब्लिश झालेल्या यादीमध्ये महिला शिक्षकांची नावे आलेली नाहीत, परंतु बदली प्रक्रियेदरम्यान पुढील काळात अंतिम यादी पब्लिश केली जाईल, त्यावेळी महिला शिक्षकांची नावे या यादीत समाविष्ट केली जाऊ शकतात. अवघड क्षेत्र यादीमध्ये नाव येण्याची काही महत्त्वपूर्ण मुद्दे खालीलप्रमाणे स्पष्ट करता येतील. 1. 2022च्या अवघड क्षेत्र यादीनुसार तुमची पूर्वीची अवघड क्षेत्रातील शाळा सध्या अवघड क्षेत्रातून सोप्या क्षेत्रात आली असल्याने तुमची सर्व सेवा सोप्या क्षेत्रात विचारात घेतली जाते. 2. 2022च्या अवघड क्षेत्र यादीनुसार तुमची पूर्वीची शाळा अवघड क्षेत्रात असेल, परंतु तुमची त्या शाळेहून बदली होऊन तुम्ही सध्या सोप्या क्षेत्रात असाल व तुमची सोप्या क्षेत्रातील सलग सेवा 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झाली असेल. 3. सध्याच्या कार्यरत जिल्ह्यातील प्रथम नियुक्तीपासून 31 मे 2025पर्यंत सेवा सोप्या क्षेत्रात सलग सेवा 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झाली असेल.
अशा सर्व शिक्षकांची नावे ही अवघड क्षेत्र बदली राऊंड टप्पा क्रमांक 7 या यादीमध्ये येणार आहेत. 2022च्या बदल्याच्या वेळी ऑनलाईन बदली प्रक्रियेतून खालीलप्रमाणे शिक्षकांच्या बदल्या अवघड क्षेत्र बदली राऊंड टप्पा क्रमांक 7मधून करण्यात आल्या आहेत. पद HM 4, UGT under graduate teacher 25, graduate teacher language 5, math and science 12. Total 46 बदल्या अवघड क्षेत्र बदली राऊंड टप्पा क्रमांक 7 प्रक्रियेत पार पडल्या होत्या. वरील 2022च्या झालेल्या बदली प्रक्रियेत आपल्या सर्वांच्या माहितीसाठी या शिक्षकांची सेवा ज्येष्ठता देत आहे. म्हणजे जे अवघड क्षेत्रामध्ये शिक्षक गेले होते त्यांची सेवा ज्येष्ठता खालीलप्रमाणे: HM 1987पर्यंत, अंडर ग्रॅज्युएट टीचर 1989पर्यंत, ग्रॅज्युएट लँग्वेज टीचर 1988पर्यंत, मॅथ अँड सायन्स टीचर 1995पर्यंत. यावर्षी 2024-25 या बदली प्रक्रियेत अवघड क्षेत्रात जागा रिक्त राहिल्या तर वरील सेवा ज्येष्ठतेच्या पुढील अंदाज खालीलप्रमाणे बदल्या होतील. HM 9, under graduate 52, graduate teacher लँग्वेजमध्ये 8 आणि मॅथ अँड सायन्समध्ये 20. अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7मध्ये वरीलप्रमाणे अंदाजे 89 बदल्या होतील. संवर्ग 1साठी अतिमहत्त्वाच्या सूचना. 1. बदलीपात्र असाल तर तुम्ही संवर्ग 1चे फॉर्म भरताना मला बदली नको हा पर्याय निवडून तुम्ही सध्याच्या कार्यरत शाळेवरच राहाल व अवघड क्षेत्र राऊंडसाठी तुमचा विचार केला जाणार नाही. जर तुम्ही मला बदली हवी हा पर्याय निवडला तर तुम्हाला बदली पसंतीक्रम भरण्यासाठी सुरू झाल्यानंतर बदलीपात्र शिक्षकांच्या 30 शाळा पसंतीक्रम म्हणून द्याव्या लागतील. त्यातील एक शाळा तुम्हाला बदलीने मिळेल. जर 30 पसंतीक्रमातील शाळा तुम्हाला नाही मिळाली, तुमचा विचार बदलीपात्र राऊंड, विस्थापित राऊंड व शेवटी अवघड क्षेत्र राऊंडसाठी केला जाईल. 2. तुम्ही बदलीपात्र नसाल तर तुम्ही संवर्ग 1चे फॉर्म भरताना मला बदली नको हा पर्याय निवडून तुम्ही सध्याच्या कार्यरत शाळेवरच राहाल. तसेच तुम्हाला सध्याच्या शाळेवरून बदली म्हणून करून घ्यायची असेल तर तुम्ही मला बदली हवी हा पर्याय निवडून तुम्ही 30 पसंतीक्रमापैकी 10 पसंतीक्रम दिले व त्यातील शाळा तुम्हाला मिळाली नाही, तुम्ही त्या शाळेवर राहाल, परंतु तुमचा विचार हा अवघड क्षेत्र राऊंड टप्पा 7साठी केला जाणार आहे. जर तुम्ही संवर्ग 1साठी पात्र असाल व तुम्ही संवर्ग 1च्या लाभाचा फॉर्म नाही भरला तरी तुमचा विचार हा अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7साठी केला जाणार आहे.
बघा, इथं महत्त्वाचा बदल असा आहे, तुम्ही संवर्ग 1मध्ये आहे आणि तुम्ही संवर्ग 1चा फॉर्म भरला नाही तर तुमचा अवघड क्षेत्र टप्पा क्रमांक 7साठी विचार केला जाणार आहे. ज्या शिक्षकांना सध्याच्या शाळेवरून बदली करून घ्यायची नसेल तर त्यांनी संवर्ग 1 लाभाचे फॉर्म भरताना मला बदली नको हा पर्याय निवडावा. त्यामुळे तुमचा विचार अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7 साठी केला जाणार नाही. म्हणजे तुम्ही जर बदली नको आहे हा पर्याय निवडला तर तुमचा अवघड क्षेत्र टप्पा क्रमांक 7साठी विचार केला जाणार नाही. वरील पर्याय निवडला नाही तर पुढील पर्याय तुम्हाला अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7मध्ये उपलब्ध करून दिले जातील. तुम्ही बदलीपात्र नसाल तर अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7 ज्यावेळी सुरू होईल त्यावेळी तुम्हाला पुन्हा अवघड क्षेत्र राऊंडसाठी बदली हवी किंवा नको हा पर्याय उपलब्ध केला जाणार आहे. तुम्हाला जर अवघड क्षेत्र राऊंडमधून बदली अवघड शाळेवर करायची नसेल तर तुम्हाला मला बदली नको हा पर्याय निवडावा लागेल, ज्यामुळे तुमची बदली अवघड क्षेत्रातील शाळेत होणार नाही व तुम्ही पूर्वीच्याच शाळेवर राहाल. जर तुम्हाला अवघड क्षेत्रात बदली करायची असेल तर मला बदली हवी यस हा पर्याय निवडावा लागेल. त्यामुळे तुमची बदली अवघड क्षेत्र राऊंड टप्पा क्रमांक 7मधून अवघड क्षेत्र शाळेत होईल. अशा प्रकारचे महत्त्वाचे बदल या 2025 जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रियेत राहणार आहेत. धन्यवाद.